Simple present tense, साधा वर्तमान काळ. या व्हिडिओत आपण साधा वर्तमान काळ असणारी काही वाक्य बनवूयात. सिम्पल प्रेझेंट टेन्स याचं स्ट्रक्चर हे खालीलप्रमाणे असतं: Subject plus verb plus object. याची काही वाक्य आपण बनवूयात. मी आंबा खातो. I eat mango. या वाक्यात आय हे सब्जेक्ट आहे, त्यानंतर ईट हे व्हर्ब आहे आणि शेवटी ऑब्जेक्ट मँगो आहे. मी पाणी पितो. I drink water. Subject I, verb drink आणि शेवटी ऑब्जेक्ट वॉटर. ती कविता लिहिते. She writes poem. जर कर्ता ही, शी, इट असेल तर क्रियापदास, साध्या वर्तमान काळ असेल तर क्रियापदास एस लावलं जातं. ती गोष्ट वाचते. She reads a story. Subject she, verb reads आणि ऑब्जेक्ट स्टोरी. आम्ही क्रिकेट खेळतो. We play cricket. या वाक्यात वी हे सब्जेक्ट असून त्यानंतर व्हर्ब प्ले आणि शेवटी ऑब्जेक्ट आहे. We play cricket. आम्ही शेताला जातो. We go to farm. आम्ही शेताला जातो. We go to farm. तू चहा पितो. यामध्ये सब्जेक्ट you, त्यानंतर व्हर्ब ड्रिंक आणि शेवटी ऑब्जेक्ट टी. तू चहा पितो. You drink tea. ते जोरात धावतात. They run fast. यामध्ये सब्जेक्ट दे, त्यानंतर व्हर्ब रन आणि शेवटी ऑब्जेक्ट. ते नदीत पोहतात. They swim in the river. ते नदीत पोहतात. They swim in the river. साध्या वर्तमान काळ असणारे आपण वाक्य या ठिकाणी बनवत आहोत. तो पुस्तक देतो. He gives a book. जर कर्ता ही, शी, इट असेल तर साध्या वर्तमान काळात क्रियापदास पुढे एस लावलं जातं. तो दरवाजा उघडतो. He opens door. या ठिकाणी सब्जेक्ट ही असल्यामुळे क्रियापदास एस लावलेला आहे. मी लवकर येतो. I come soon. मी लवकर येतो. I come soon. ती वही घेते. She takes a notebook. यामध्ये सब्जेक्ट शी, त्यानंतर क्रियापद टेक्स आणि शेवटी ऑब्जेक्ट आहे नोटबुक. अशा प्रकारे या व्हिडिओत आपण काही साधा वर्तमान काळ असणारी वाक्ये बनवली आहेत. यानंतर पुढच्या व्हिडिओतसुद्धा आपण काही साधा वर्तमान काळाची वाक्य बनवूयात. व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.